नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अठरा जुलै आणि आज जी लेवल दिली होती आपण काल, ती लेवल ॲक्टिव्ह झाली की नाही आपण बघूया पहिल्यांदा. तर ती लेवल होती माझी चोवीस हजार सहाशेपासून मार्केट वरती जाणार अशी लेवल होती आणि ती लेवल वर्क झाली की नाही आपण पहिल्यांदा बघूया. चोवीस हजार सहाशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि चोवीस हजार सहाशे बघा इथं या ठिकाणी तुम्हाला ट्रेड घेता आला नसता, इथं ॲक्टिव्ह झाली आपली लेवल, पण ब्रेकआउटला तुम्हाला इथं वेळ मिळालेला नाही, त्यामुळे इथं ट्रेड घेतला नसता आपण. पण तुम्हाला बारा वाजून दहा मिनिटांनी आपला हा ट्रेड ॲक्टिव्ह झालेला आहे, बारा वाजून दहा मिनिटांनी, आणि पूर्ण रॅली या आपल्या लेवलवर कॅच झालेली आहे. अतिशय मोठा ट्रेड मिळालेला आहे, खूप चांगलं प्रॉफिट सगळ्यांनी कमवलेलं आहे. आता यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती लेवल बावन्न हजार तीनशे पन्नास पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बावन्न हजार तीनशे पन्नास बघा इथं मी मार्क करतो बावन्न हजार तीनशे पन्नास आणि या ठिकाणी इथं ब्रेकआउटला तुम्हाला बरोबर इथं नऊ वाजून चाळीस मिनिटांनी ट्रेड मिळालेला आहे आणि अतिशय चांगलं प्रॉफिट सुद्धा बुक झालेलं आहे. त्यानंतर परत तुम्हाला बारा वाजून दहा मिनिटांना परत हा ट्रेड ॲक्टिव्ह झालेला आहे आणि दोन वेळा अतिशय चांगली रॅली बँक निफ्टीमध्ये तुम्हाला आपल्या लेवलवर मिळाली असते. त्याशिवाय आपला आज झिरो हिरो जो आहे तो अतिशय चांगला गेलेला आहे. अठरा रुपयेचा ट्रेड दोनशे पंचावन्न रुपयेपर्यंत गेलेला आहे. अठरा रुपयेचा दोनशे पंचावन्न रुपयेपर्यंत गेलेला आहे. ही लेवल सुद्धा आपण दिली होती काल आणि ती लेवल ॲक्टिव्ह होऊन अतिशय चांगला प्रॉफिट बुक केला असता आपण जर आपल्या लेवलवर काम केलं असतं तर. आता उद्या फ्रायडे आहे आणि शेवटचा दिवस आठवड्यातील आहे. सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, ती लेवलसुद्धा आपण बघायची आहे. आणि त्याशिवाय उद्या मार्केट कसं असेल एकोणीस जुलै रोजी ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी पहिली लेवल आहे जे डे हाय आहे तिथं मार्क करायचं आहे डे हाय आणि चोवीस हजार आठशे अडतीस डे हाय आहे, ही लेवल मार्क करायची आहे इथून. आणि त्यानंतर चोवीस हजार सातशे बेचाळीस हा सपोर्ट आहे, चोवीस हजार सातशे बेचाळीस या सपोर्टला सुद्धा मार्क करायचा आहे. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घेऊ शकता. या दोन्ही लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आणि चोवीस हजार आठशे अडतीस आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार सातशे बेचाळीस, चोवीस हजार सातशे बेचाळीस. त्यानंतर बँक निफ्टी बघूया आपण उद्यासाठी एकोणीस जुलैसाठी. बँक निफ्टी ची पहिली लेवल आहे डे हाय पहिल्यांदा घ्यायचा आहे, डे हायला मार्क करून घ्यायचा आहे आणि डे हाय आहे तो बावन्न हजार सातशे त्र्याऐंशी, बावन्न हजार सातशे ऐंशी, बावन्न हजार सातशे ऐंशी हा डे हाय तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर सपोर्ट जो आहे बावन्न हजार पाचशे चाळीस, बावन्न हजार पाचशे चाळीस सपोर्टच्या जवळच मार्केट आहे, क्लोज झालेलं सध्या आणि हा सपोर्ट अतिशय चांगला मार्केटने घेतलेला आहे. तर उद्यासाठी या दोन लेवल महत्त्वाच्या दिसतात आणि या दोन लेवल मार्क करून घ्यायच्या आहेत. पहिली लेवल इथं लिहितोय मी, जो आजचा डे हाय आहे बावन्न हजार सातशे ऐंशी. त्यानंतर दुसरी लेवल आहे बावन्न हजार पाचशे चाळीस, बावन्न हजार पाचशे चाळीस. या दोन्ही लेवल चार्टवर आपले मार्क करून घ्या. त्यानंतर सेन्सेक्स उद्या एक्सपायरी आहे सेन्सेक्सची आणि झिरो हिरो कसा असेल तो आपण बघूया. झिरो हिरोची लेवल त्याचा सुद्धा डे हाय आपण मार्क करून घ्यायचा आहे. डे हाय एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस आणि त्यानंतर एक्क्याऐंशी हजार दोनशे हा सपोर्ट आहे, एक्क्याऐंशी हजार दोनशे सपोर्ट आहे. या दोन्ही लेवल इम्पॉर्टंट आहेत झिरो हिरोसाठी. मी झिरो हिरो कोणता घ्यायचा ते सांगतोय तुम्हाला मी. बावन्न हजार एक सॉरी या दोन लेवल बावन्न हजार एक सॉरी एक्क्याऐंशी हजार पाचशे बा पाचशे बावीस, एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस, एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस. त्यानंतर दुसरी लेवल आहे ती एक्क्याऐंशी हजार दोनशे, एक्क्याऐंशी हजार दोनशे ही लेवल, दोन्ही लेवल आपल्यासाठी महत्त्वाचे आहे झिरो हिरोसाठी. आणि झिरो हिरो कोणता घ्यायचा तर झिरो झिरोची लेवल लेवल घ्यायचं पस्तीस ते चाळीस रुपयेपर्यंत तुम्ही घ्यायचं आहे. पस्तीस ते चाळीस या रेंजमध्ये कॉल किंवा पुट ज्या बाजूला ॲक्टिव्ह होतो त्या बाजूला तुम्ही पस्तीस ते चाळीस रुपयेपर्यंत ट्रेड घेऊ शकता. आजची आपली नवीन बॅच आज अठरा जुलैपासून चालू झालेली आहे आणि नेक्स्ट जी बॅच आहे ती पाच ऑगस्टपासून चालू होते. खूप अवधी आहे अजून, कारण आजच बॅच चालू झालेली आहे. तर जर आपल्या लेवलवर काम करायला तुम्हाला आवडत असेल, तुम्ही प्रॉफिट जर कमवत असेल तर तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. दररोज लेवल मार्क करून प्रॉफिट घेऊ शकता. तिथं स्टडीसाठी खूप उपयुक्त आहेत लेवल आपल्या, आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या बॅचमध्ये आपण कव्हर करतो. तर नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर जरूर करा. धन्यवाद.